आज दिनांक कुमार पहेर सावला, यवतमाळ यांच्या वाढदिवसानिमित्त बेघर प्रभूजींना भोजनदान देण्यात येत आहे. त्याबद्दल सावला परिवार यवतमाळ यांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा. आज रोजी या ठिकाणी निराधार असलेल्या अनाथ बेघर मनोरुग्ण बेघर प्रभूजींसाठी या ठिकाणी 150 बेघर बांधवांना या ठिकाणी भोजनदान देऊन वाढदिवस साजरा केला जातो आहे. त्याबद्दल सावला परिवार यांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. यांनी 150 निराधार असलेल्या अनाथ बेघर बांधवांसाठी भोजनाची सुंदर अशी व्यवस्था केली आणि सुंदर असं भोजन दिलं जात आहे. त्याबद्दल सावला परिवार यवतमाळ यांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे.
ये ले ले, दूँ क्या इसको, दूँ क्या?
आमचे यवतमाळचे आदरणीय सावला सर या ठिकाणी, ॲडव्होकेट सावला सर प्रसिद्ध वकील आहेत आणि सुप्रसिद्ध त्यांचं यवतमाळमध्ये नाव लौकिक आहे. आदरणीय सावला सर या ठिकाणी बेघर बांधवांना, बेघर निराधार असलेल्या अनाथ बेघर बांधवांसाठी या ठिकाणी वेळात वेळ काढून आले. त्याबद्दल सावला सरांची सुद्धा बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे, ज्यांनी आपला अमूल्य वेळ या बेघर बांधवांसाठी देण्याचं ठरवलं आणि या बेघर बांधवांना, 150 निराधार असलेल्या अनाथ बेघर बांधवांसाठी या ठिकाणी वेळ दिला आणि स्वतः वाढण करत आहेत. त्याबद्दल आदरणीय ॲडव्होकेट सावला सरांचे सुद्धा बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. संपूर्ण सावला परिवार या ठिकाणी वाढण करायला आलेला आहे. त्याबद्दल संपूर्ण परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. 150 बेघर बांधव या बेघर मनोरुग्ण निवारा केंद्रावर निवारा घेत आहेत मित्र हो. आणि संपूर्ण भारतभरातील बेघर बांधव जे भटकलेले आहेत, जे निराधार झालेले आहेत, अशा निराधार झालेल्या भटकंती थांबवावी यासाठी नंददीप फाउंडेशनने हे चालत असलेले उपक्रम, रस्त्यावरील निराधारांना या प्रकल्पावर आणणे आणि त्यांना मानसोपचार तज्ज्ञ श्रीकांत मेश्राम सरांच्या मानसोपचार तज्ज्ञ औषधीने आणि उपचाराने पूर्णपणे बरं करून त्यांना त्यांच्या घरी जाता यावं यासाठी चालत असलेली ही मनोभावे मानवसेवा. आणि 444 बेघर बांधव या निवारा केंद्रावर दाखल झालेत आज 1.5 वर्षामध्ये आणि 307 बेघर बांधव या प्रकल्पावरून बरे होऊन, ठणठणीत बरे होऊन घरी गेलेले आहेत आणि आज 150 बेघर बांधव या निवारा केंद्रावर निवारा घेत आहेत मित्र. आज आमचे आदरणीय यवतमाळचे नामांकित ॲडव्होकेट सावला सर या ठिकाणी आलेले आहेत आणि सावला सर सुद्धा, हां?
आदरणीय आमचे शेजारी, प्रकल्पाचे शेजारी आदरणीय दर्डाजी, ॲडव्होकेट दर्डाजी या ठिकाणी आलेले आहेत. बेघर बांधवांना या ठिकाणी वाढण करत आहेत. त्याबद्दल दर्डा सरांचे सुद्धा शतशः आभार, ज्यांनी या बेघर बांधवांना भोजनदान देण्यासाठी वेळातला वेळ काढून अनमोल वेळ आपल्या बेघर निवारा केंद्राला दिला. त्याबद्दल सरांचे शतशः आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा.
चौधरी, ज्यादा दीवार को चिपक के रहो, चलो एक लाइन में.
150 बेघर बांधवांची ही सेवा.
चलो.